नांदेड दक्षिणचे लोकप्रिय आमदार आनंदराव पाटील बोंढारकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त तीन शिव हनुमान मंदिर बळीरामपूर येथे रांगोळी स्पर्धेचे आयोजन. आयोजक मायादेवी ताई प्रशांत जोगदंड, शिवसेना महिला आघाडी तालुका उपप्रमुख नांदेड दक्षिण, सौ वनमालाताई संतोष राठोड, शिवसेना महिला आघाडी जिल्हाध्यक्ष नांदेड दक्षिण महिला आघाडीच्या वनमालाताई संतोष राठोड, गीताताई पुरोहित, महिला आघाडी शिवसेना ग्रामपंचायत सदस्य संतोष तेलंग, सामाजिक कार्यकर्ते नागसेन जोगदंड. तीन शिव हनुमान मंदिर बळीरामपूर येथे रांगोळी स्पर्धेचे आयोजक मायादेवीताई प्रशांत जोगदंड, शिवसेना महिला आघाडी तालुका उपप्रमुख नांदेड दक्षिण, सौ वनमालाताई संतोष राठोड, शिवसेना महिला आघाडी जिल्हाध्यक्ष नांदेड दक्षिण स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती महिला आघाडीच्या वनमालाताई संतोष राठोड, गीताताई पुरोहित, महिला आघाडी शिवसेना. या कार्यक्रमाला ग्रामपंचायत सदस्य संतोष तेलंग, सामाजिक कार्यकर्ते नागसेन जोगदंड. या कार्यक्रमाला प्राध्यापक प्रशांत सर, अश्विन सर व शेकडो महिलांची उपस्थिती होती व गावातील ज्येष्ठ नागरिक, तरुण मोठ्या प्रमाणात उपस्थित होते व सामाजिक कार्यकर्ते अक्षय सरोदे, रामदास शिरसे, सावळे मामा, ज्ञानेश्वर डोईवाड व शिवसेना शाखा प्रमुख राम शिंदे, प्राध्यापक प्रशांत सर, रिपब्लिकन सेना जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक अश्विन सर व शेकडो महिलांची उपस्थिती होती. यावेळी रांगोळी स्पर्धेमध्ये ज्या मुलींनी भाग घेतला त्यामध्ये प्रथम क्रमांक वर्षा मुंडे, दुसरा क्रमांक मीरा भूमिनवाड, तिसरा क्रमांक वैष्णवी शिवणकर यांना बक्षीस देऊन त्यांचा गौरव करण्यात आला व गावातील महिला व बचत गटाच्या महिला, ज्येष्ठ नागरिक व तरुण उपस्थित होते.
जे काही किट या ठिकाणी वाटप करण्याचा कार्यक्रम आमच्या महिला आघाडीने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख राठोडताई, तुमच्या दुसऱ्या महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख पुरोहितताई, मंचावर उपस्थित ज्यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे अशा आमच्या जोगदंडताई, समोर बसलेल्या सर्व माझ्या माता भगिनी, बंधूंनो, सर्वांना माझा मानाचा जय महाराष्ट्र करतो. अतिशय चांगला कार्यक्रम.